जेवलीस काय?
तू जेवलीस काय?
जेवले.
जेवले. उद्या येतो का मी तुला न्यायला? येणार का टाकोड्याला?
हा.
आई येतं काय येते तुला का? काय काय विचारलं आई? आई विचारलं म्हणजे जेवलीस काय विचारले आई तुला?
हा, आईला दाखव की.
आईला दाखव. तिच्या मूडवर असते बघ सगळं. हम्म. दिसले काय?
आई.
जेवली?
झालं.
येणार का?
सकाळी.
येणार का हो?
मामा या येणार म्हणा उद्या.
मामा नाही की.
ते तसंच करते, मोबाईल हातात लई.
असं धर ग.
अगं तोंड जाऊ की.
असं धरायचं. हा, आता दिसते बघ. बोलतो आता.
काका आला? काका, हा काका.
आ?
काका.
झोपल्या आई, झोपल्या आई, झोपल्या.
हम्म.
तू काय करलंस?
मी पण दूध केलोय.
काय खाल्लीस?
भात खाल्लो.
आणि शाळेला जातेस?
जातोय.
हा?
जातोय की.
कशात ना?
गाय आमच्या गाईत ना.
आणि तिथं मॅडमला काय म्हणते?
बाई बसलं.
मला ती ती माझी माझी भीती.
हा, मॅडम ही माझी माझी पिश हुशार आहे.
माझी भीती माझी म्हणतो.
हो काय?
मास्तरीण नव?
ओ मारते की माझी भीती.
तुला मारते काय?
आ काय?
तुला मॅडम मारते काय?
नाही, माझी भीती.
नाही मारत ना.
माझी भीती मारते ग.
हा.
कितवीला ही?
आता बालवाडीला गेलतीस होय?
होय.
किती?
शाळेत शिकवत्यात काय?
शिकवत्यात.
हम्म.
तुला येतंय?
तुला गाणी म्हणा येतात काय? कविता शिकवल्यात?
आ?
कविता शिकवल्यात काय?
कुहा जॉनी जॉनी काव काव काव.
नाही, चालू केली बघ.
रिमिक्स.
ले.
Come to
भैया कुठं आहे?
नाचा सांगत्यात.
ए भैया कुठं आहे?
कसं नाचते दाखव जरा.
मछली जल की रानी म्हण की, मछली जल की रानी है.
माझी जागी नानी
जीवन उसका पानी है.
जेवण तवानी.
हाथ लगाओ तो डर जाएगी.
हात लागत.
डर जाएगी.
दालांगी.
बाहर निकालो तो
भेलगत.
मर जाएगी.
दालांगी.
पानी में डालो तो तैर जाएगी.
पाणी लागत.
तैर जाएगी.
दालांगी.
हा, झालं म्हणा.
छान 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 छान, टाळ्या टाळ्या.
कितवीला आहेस ग?
नर्सरीला आहे म्हणा मी.
ए, कितवीला आहे दीदी?
आई काय म्हणाल्या बघ, किती वेळाच विचारल्या बालवाडीला लागलो.
मी छोट ग.
आ?
अगं बोल की, नर्सरीला आहे म्हणून सांग की.
दुसरीला?
अगं शाळेत शिरातून देतात म्हणून सांग की बाई. छान छान असते म्हणून सांग की.
शाळेत शाळा देतात.
अहो देतात काय खायला?
जेवण देतात बाबा, चपाती, भाजी, शिरा, आमटी, वरण देतात.
होय का?
होय, आमची शिवणी फक्त चपातीच खात्या खरं. होय की नाही? तू नुसतं चपातीच खातीस का नाही? तू तिखट खात नाहीस होय की नाही?
काय म्हणाले, काय म्हणाल्या?
भाजी भाकरी खायची.
मी ठेवतो.
<laughs>
नाही ठेवणार.
खा खा बघ बघ. काय
भाजी.
ठेवणार.
म्हणाल्या?
मी ठेवू काय?
अगं ठेवू काय म्हणत्या बघ.
काय म्हणाल्या का? बरोबर, ठेव ठेव बाई, तू पण झोपा.
गुड नाईट बाय तर म्हण की.
ठेवत नाही. बाय शोभा काय?
एवढं बोलली बा.
शोभा.
ए नको, झोपू नका रे, झोपू नका, नका झोपू नका रे.
हा झोप.
शोभा.
हो.
ए नको नको.
शोभा.
आता येऊ नका आमच्या घरला, तुम्ही येऊ नका रे. शिवण्या तुमच्याबरोबर बोलत नाही, येऊ नका.
भैया कुठं आहे? भैया कुठं आहे?
हाय की ड्युटी गेलाय.
दाव की जरा.
आ.
झोपलाय की देव.
दाखव कुठं आहे भैया, दाखव, उघडून दाखव भैया कुठं आहे. दाखव कुठं आहे भैया. हा इथं भैया आहे. <laughs>
बरोबर, ठेवते ते, चालतंय, झोप.
हा ठीक आहे.